गुड मॉर्निंग, नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश अंतर्गत ओबीसी विभागाच्या माध्यमामधून राज्यभर 20 वक्त्यांच्या माध्यमातून पार्टीच्या विधानसभा मतदारसंघाच्या जबाबदाऱ्या 20 वक्त्यांवर दिलेल्या आहेत. त्यापैकी माझ्यावर दिलेली जबाबदारी ही श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघ, अहिल्यानगर या जिल्ह्यातील हा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघातल्या प्रत्येक गावात जाऊन पवारसाहेबांचं या 55 ते 60 वर्षातलं राजकीय योगदान, सामाजिक योगदान, शैक्षणिक योगदान, सहकाराला उभा केलेला महाराष्ट्र सहकाराच्या माध्यमातून आणि सामाजिक एकोपा, सामाजिक सलोखा, सर्व समाजातल्या लोकांना सोबत घेऊन चालण्याची पवारसाहेबांची भूमिका, या सगळ्या भूमिका शिवशाहू फुले आंबेडकर विचाराची वारी आणि गावाच्या पारी या उपक्रमाच्या माध्यमामधून आजचा हा तिसरा दिवस, आज तिसऱ्या दिवसाच्या सुरुवातीलाच माझ्या मनात आलं की मी ज्या यस स्टार हॉटेलला माझी व्यवस्था केलेली आहे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, त्या हॉटेलमध्ये या 2-3 दिवसामधला जे काही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसोबत जिल्ह्याचे अध्यक्ष विलासजी राईंज, आमचे पायलट दिनेश खेडकर ही मंडळी माझ्यासोबत आहे आणि यांनी जिल्हा परिषद सर्कल वाईज नियोजन केलेलं आहे. त्या ठिकाणी जाणे आणि तेथील आपल्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन गेल्याच्या नंतर नागरिक, शेतकरी, विद्यार्थी, युवक यांच्याशी मनोगत, त्यांचं मनोगत ऐकणे, आपली भूमिका मांडणे याच्या माध्यमामधून जवळजवळ या 3 दिवसामध्ये अर्धा विधानसभा संपलेला आहे आणि आणखी 2 दिवस हातामध्ये आहेत. जेवढा जास्तीत जास्त पक्षाच्या या उपक्रमामध्ये जास्तीत जास्त वेळ देऊन पवारसाहेबांचे विचार, पवारसाहेबांच्या या 55-60 वर्षात उभा राहिलेला महाराष्ट्र या मतदारसंघातल्या मतदार राजापर्यंत, शेतकरी राजापर्यंत, कामगारापर्यंत, बंधू भगिनीपर्यंत सध्याची चाललेली महाराष्ट्रातली ही परिस्थिती, ओढाओढी, ओढाताण, लोकांमध्ये असलेली राज्यकर्त्यांची दहशत ही कशी मोकळी होईल, हीच ह्या शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारेच्या माध्यमामधून राष्ट्रवादी काँग्रेसचा सैनिक म्हणून माझ्यासहित आणखी 19 जण, 20 वक्ते महाराष्ट्रात सध्या 20 विधानसभा मतदारसंघात पहिल्या टप्प्यामध्ये कार्यरत झालेले आहेत आणि त्याचा हा आजचा तिसरा दिवस सुरू झालेला आहे. सुरू होण्याच्या बाहेर, या हॉटेलमधून बाहेर पडण्याच्या अगोदर हे मनोगत आणि या आजच्या दिवसाची सुरुवात अशा पद्धतीनं करावी असं माझ्या मनाला वाटलं, म्हणून हा व्हिडिओ बनवला. धन्यवाद. जय राष्ट्रवादी.